आज हिस्सा घेतल्याशिवाय इथून जातच नसते. कसे देत नाहीत ते पण ह्यांची बघते मज्जा आता. दादा, ए दादा, आहे का नाही घरात? कुठं गेलं काय माहिती. दादा,
कोण आहे? अरे उज्ज्वला तू?
मीच आहे. हा,
अरे फोन नाही काय नाही, अचानकच.
अचानकच यावं लागलं म्हणून आले.
दाजी गाडी
दाजीला काम आहे म्हणून ते बाहेर गावी गेलेले आहेत.
अरे अचानकच. बस चल चल घरामध्ये चल.
हा नाही, घरात नको, इथं इथं बोलू आपण.
अगं इथं बाहेर काय?
हा, इथंच बसू. नको नको नको, घरात नको मला.
घरामध्ये चल, असं काय करते? नाही म्हणजे नक्की काय झालंय काय
काही नाही झालं, इथं बसू ना. इथं काय झालं?
इथं? दिप्या, ए दिप्या,
का रे?
ती बाज घेऊन ये, गुड्डी आली. ये घरामध्ये ये म्हणायला लागलो तरी येत नाहीये. काय झालंय काय ते तरी सांग की मन. हा घे बघ. हा टाकी ते
घरात जमाना का तुला? का लोकच घरी का?
बघ ना. बस.
नाही, आपलंच घर आहे, पण नको, इथंच बसू.
बस. कस काय येणं केलंस अचानक?
असंच म्हणलं चला दादा कोणी यावा जाऊन.
असंच
पाणी आणू?
वा छान.
नाही, पाणी बिणी काही नको.
अगं पाणी जा, पाणी आणतो का?
नको नको पाणी नको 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 पाणी नको.
काय झालं? बर काय झालं, कस काय आलीस? काही फोन नाही, काही नाही, पत्र नाही, काही नाही.
असंच आले, म्हटलं चला यावा जाऊन, तुम्हाला तर काय काळजी नाही.
हा
म्हणलं चला मीच येते जाऊन.
<laughs> गुड्डे, आम्हाला काळजी नाही म्हणून असं कसं म्हणशील ग? सगळी तर काळजी करतोच ना ग. सांग
लय काळजी तुम्हाला, बघितलं ना.
काय झालंय?
वाटणी पाहिजे. मी कशामुळे आले? त्याच्यामुळेच आले ना.
वाटणी?
कळतंय का?
<laughs>
स्वतःच कसं बघता ना तुम्ही?
अगं पण वाटणी
हा, कळतंय का तुम्हाला?
अरे मग वाटणी पाहिजे, तू घरात येऊन बी म्हणून
घरात कशाला,
मध्ये म्हणायचं ना
मग आपण लोक.
बाहेरच बरं आहे ना.
लोक.
चार लोकांना पण कळू दे ना.
बर जरा ऐक
चार लोकांना कळल्याशिवाय तरी कसे लोक बोलते ना.
बरं दादा तुला नाही म्हणलाय का कधी?
गुड्डे, हळूच बोल, चार लोक बघतात.
हळूच बोलते, हळूच बोलते ना.
बर सांग काय म्हणतेस, तुझं काय म्हणणं आहे?
हिस्सा पाहिजे मला, वाटणे पाहिजे सगळ्यांच्या.
<laughs> बस एवढीशी गोष्ट.
एवढीशी नाही ती तुमच्यासाठी एवढीशीच आहे, पण माझ्यासाठी लय मोठी ना.
<laughs> अगं गुड्डे,
तुमच्यासाठी एवढीशीच आहे. 40 एकर जमीन आहे, त्याच्यातली 10 एकर मला पाहिजे. आणि वाडा आहे त्यातलं पण जे येईन त्याला मला कॅश पैसे द्या.
अगं देतो.
जर नाही दिलं तर मी आजची आज कोर्टात तुमच्या नावावर केस करीन.
अगं गुड्डे, आपलं कोर्टापर्यंत जाणं म्हणजे तुला माहिती आहे ना माझं तुझ्यावर किती जीव आहे.
मग जाणारच ना,
हा 12 एकरची जमीन आहे, 20 एकर, त्यातली 10 एकर घे. तळ्याखाली जी लागून जमीन आहे 40 एकर, त्यातली 20 एकर घे.
लगेच करायची ती.
लगेच करून देतो, सगळं करून देतो. सोनं वाटून घे, सगळं करून घे, बस देतो. पण रागवू नकोस. हा
रागवत नाही मी, रागू कशाला? जे माझं आहे, तुम्ही एका नातातले, मी पण तुमच्या रक्तातलीच आहे ना. तुम्ही माझा विचार कधी केला का?
गुड्डे शांत हो बाळा, तुझ्यासाठीच आहे ना हे सगळं.
केलाय का? मला तर नको गोड बोलूस दादा तू.
दीप्या,
तुम्ही विचार केला का माझा?
अरे पण तू जर नुसतं येऊन जरी म्हणले असे दादा मला असं असं पाहिजे, तू प्रेमानं तर दादा नसतं दिलं का?
तुम्ही दिलं असतं,
अरे तू कसं बोलती बरं?
दिलं असतं तुम्ही.
तू का परिचय का आम्हाला?
मग अरे तुम्ही बोललात तरी का?
अगं लाखाची बाय.
साधा फोन तरी केला का मला की ये तू घेऊन जा?
बर ऐक ऐक, तू शांत हो.
हा,
दीप्या जा, घेऊन ये मधून जा.
बोललात का?
काय ताई, तू येऊन म्हणायला पाहिजे होतं अगोदरच हिस्सा.
कशाला म्हणायला? तुमच्या बायका म्हणायला का तिला कशाला द्यायचंय म्हणून?
तुला सांगू का एक गोष्ट सांगतो तुला.
हा, कुणी नसतं देत बायकांच्या पुढं, कुणी बघत नसतं बहिणीला.
मी कालच मी ह्याला म्हणलो, आमच्या दोघांच्या बायका आम्ही मुद्दामून पाठवून दिल्या.
हा, म्हणून तर मला फोन केला तुम्ही, मला बोलवलं, मी आले तेव्हाच तुम्ही द्यायलात ना. मनाने कळलं का तुम्हाला एवढी मोठी जागा आहे, एवढा मोठा बोर्ड आहे? हा, तुम्हाला कळतंय का काही?
तू ऐकशील का माझं पहिल्यांदा? ऐकशील का? मला माहित होतं तू येणार आहेस म्हणून, म्हणून आम्ही दोघांच्या बायका वापस पाठवून दिल्या माहेरी मुद्दामून.
माहिती होतं ना तुला?
त्या येतीलच पुन्हा, कारण मला माहित होतं की तुझी ही अपेक्षा 100% असणार आणि तू येणार आणि तू हिस्सा मागणार. अरे पण हे सर्वस्व तुझंच आहे ना, मी कधी नाही म्हणालो का?
असंच म्हणतात माहिती.
अरे तुला सगळं पाहिजे ताई, घे. अरे आम्ही बाहेर निघतो, तुझ्यापेक्षा मोठी नाही आम्हाला ही प्रॉपर्टी आणि प्रॉपर्टी, कळलं का?
मग दीपा जा
जेवढा अण्णा अक्का तुझे होते ना तेवढे आमचे बी होते आणि तेवढे तुझे पण होते, मला कळलं का?
हा,
जा मध्ये घेऊन.
लहान आहे मी सगळ्या, तुम्हाला कळलं पाहिजे होतं आधी.
अगं मान्य आहे ना, तू लहान आहेस घरामध्ये, केलं ना आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलंय ना आतापर्यंत. तुला काही दुःखामध्ये आहेस का? तू सुखामध्ये नांदतेस ना.
दादा घे,
घे.
हे माझं नाही, हे तुझंच आहे, हे तुझंच आहे.
नाही, आईनं जाताना सांगितलं होतं.
आई म्हणली होती तुझ्या बायकोनं तुझ्या बायकोसाठीच हे करून ठेवलंय, माहिती का? दोघांच्या बायकोसाठी हे करून ठेवलेलं आहे तिनं.
अगं अगं राहू दे, देतो देतो तुला पैसा देतो, जमीन देतो, सगळं देतो, कारण कल्पना आहे मला आता तुला नात्याची गरज राहिली नाहीये.
नाही पाहिजे तुम्हालाच राहू द्या, माझी मला नको, मला ते नाही पाहिजे.
आता तुला जमीन आणि पैसा आणि दागिने याची आवश्यकता आहे, फक्त हिस्सा पाहिजे.
तुला हिस्सा पाहिजे फक्त, माहिती? आणि आम्हाला माहिती आहे असं काहीतरी होणार होतं, आम्हाला आधीच कल्पना लागली होती. याच्यात काय एवढा तमाशा करायची गरज होती तुला? तो कधी तोंडानं म्हणली का विषय काढला का तू? आम्हाला काय माहित तुझ्या मनात असं असेल म्हणून. आम्हाला वाटलं आम्ही विषय काढा प्रॉपर्टीचा, तर तू आमच्यावरच रागवायची की मला काय कमी केलं तुम्ही, मला चांगला नवरा दिलाय, सगळ्या गोष्टी दिल्या आणि तुम्ही प्रॉपर्टीचा विषय काढायला लागले, म्हणून काढलं नाही.
तुम्ही कधी मला आणि माझा विचारच केला नाही ना.
अगं तुझाच विचार करतोय, काय कमी सांग ना तुला.
मग
त्यामुळेच तुला म्हणतोय घे हे दागिने घे, तुला जमीन पण देतो, तुझ्या हिस्स्याची देतो.
दे दादा दे. हा तुला 40 एकर जमीन घे, वाटलं वाड्यामधून पण निघतो आम्ही, पण तू नातं तोडू नको.
नातं तोडू नको, सुखी राहा.
हा, आणि भाऊबीजीलाही काय न्यायला पाठवेल दादाला वाटलंच तर, रक्षाबंधनला पण येईन, पण नातं पैशामुळे न्याच्यामुळे प्रॉपर्टीमुळे तोडू नको, कळलं का?
धर घे, राहू. आज माझी गुड्डी फक्त पैशासाठी आम्हाला अशा पद्धतीनं मागणी करेल म्हणून वाटलं नव्हतं.
घे.
फक्त आयुष्यामध्ये तुझ्यासाठीच जगत आलो.
हे कशाला आणली थैली?
घे
दादा मी खरंच चुकले रे, मला माफ कर. खरंच मी ना घरच्यांच्या ह्यानी मी हे झाले रे, मला ना खूप फोर्स केला घरच्यांनी.
उठ गुड्डी. अगं हे सगळं आयुष्य, हे सगळे पैसे दागिने हे फक्त तुझेच आहेत ना? हा?
<laughs> रडू नकोस.
मला काही नको, सोनं नको, पैसा नको, काहीच नको. तुम्ही फक्त मला अशी साथ द्या आणि काय माझ्या पाठीमागे उभे राहा मला.
अगं, हे सगळं तुझ्यासाठीच आहे गुड्डी. हा?
बाबा, मी खरंच चुकले रे तुम्हाला बोलून.
आता तरी घरामध्ये येशील ना?
हा, चल ना, येते ना.
चला आता घरात.
पिशवी घे.
तू बी ताई रे, काय नाही.
चल, मी स्वयंपाक पण करते आणि तिघं पण जेवू मस्त आपण. चल.
चल.
बरीच मोठी पिशवी आणली होतीस. हा?
डबा राहील दादा.
<laughs>